अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान होऊन शेतकरी आर्थिक अडचणीत सापडला आहे. अशा परिस्थितीत कापूस व्यापाऱ्यांकडून वजनात काटा मारला जात असून घट धरली जात आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक फसवणूक होत आहे, असा आरोप करून शिवसेना शेतकरी सेनेच्या वतीने आज महसूल प्रशासनाला निवेदन देण्यात आले. शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 18 ऑक्टोबर 2025 रोजी नायब तहसीलदार संध्या दळवी यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे किंवा सध्या बाजार समित्यांमध्ये कपाशीचा दर भारतीय कापूस महामंडळाने सीसीआयने जाहीर केल्याप्रमाणे 8,100 रुपये प्रति क्विंटल हमीभावाने आहे. तथापि अनेक व्यापाऱ्यांकडून शेतकऱ्यांची कपाशीची खरेदी हमीभावापेक्षा कमी दरात केली जात आहे. याशिवाय व्यापारी 1 ते 2 किलोपर्यंत कपात घेत असल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. अतिवृष्टी, वाढलेला उत्पादन खर्च आणि वाहतूक खर्च यामुळे शेतकरी आधीच आर्थिक संकटात आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांकडून होत असलेला हा अन्याय तातडीने थांबवणे आवश्यक आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांकडून कपाशीची खरेदी हमीभावापेक्षा कमी दरात होऊ नये यासाठी नियमित तपासणी मोहीम राबवावी. खरेदीवेळी होणारी 1 ते 2 किलो कपात बंद करावी. कपाशीची सीसीआय खरेदी केंद्रे तात्काळ सुरू करावीत, जेणेकरून शेतकऱ्यांना योग्य भाव मिळून दिलासा मिळेल. वजन काट्यामध्ये होणारी लूट थांबवण्यासाठी वजन मापे पथकाद्वारे सर्व काटे तपासून घ्यावेत, असे निवेदनात म्हटले आहे. प्रशासनाकडून कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन छेडण्याचा इशारा शेतकऱ्यांच्या वतीने देण्यात आला.
आता आपण बघतो का कापूस काढणीचा सीझन आता मोठ्या प्रमाणात चालू झालेला आहे, पण आज मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची खूप लूट होत आहे व्यापाऱ्यांच्या माध्यमातून. कापसाला एकतर हे 2 किलो घट घेतात मॉइश्चरच्या नावाखाली. एक तर कापसाचा हमी भाव हा 8,100 असताना 6,000 ते 7,000च्या मध्ये ही खरेदी चालू आहे. तर मग हे हमी भाव ठेवला कशाला सरकारने, असा आमचा या सरकारला सवाल आहे. आम्ही पण सरकारमध्येच आहे, पण आम्ही ग्रामीण भागातले आणि ही जे वजनामध्ये पण खूप काटे पण यांचे क्लिअर नाही. हे काटे पण यांचे वजनमापी पथकांनी तपासणी केली पाहिजे. तपासणी करून जे दोषी असतील त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात कारवाई केली पाहिजे. आणि जी घट आहे ही घट आम्ही काय घेऊन देणार नाही यांना. जी 2 किलो घट घेते ही घट जर घेत असेल तर आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आज हा विषय घेऊन आम्ही तहसीलदार साहेबांकडे आलेलो आहे, त्यांना सूचना दिलेली आहे. यांनी जर कारवाई नाही केली तर येणाऱ्या 2-3 दिवसात आम्ही मोठ्या तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन उभं करू.
आज आम्ही आमच्या शेतकरी सेनेचे महाराष्ट्र प्रांतचे उपाध्यक्ष यांच्या रवी भाऊ मोरे यांच्या नेतृत्वाखाली जे राहुरी तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये जी शेतकऱ्याची लूट चालू आहे, आज दिवाळी तोंडावर आलेली आहे. अतिवृष्टीने प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि कापसाची वेचणी सुरू झालेली आहे. वेचणीसाठी एवढ्या समस्या शेतकऱ्यासमोर आज 15 ते 16-17 रुपये किलो वेचणीला पैसे देऊनही मजूर मिळत नाही आणि इकून तिकून जो भिजलेला कापूस आहे तो आम्ही आज वेचणी करून जेव्हा व्यापाऱ्याकडे घेऊन जातो, व्यापारी त्याच्यामध्ये माउचरचं कारण देऊन 2-2 किलो ही विनाकारण घट घेतली जाते आणि शासनाचा जो हमी भाव आहे तो न देता आम्हाला 6,500 6,000 मध्ये आम्हाला वाट लावलं जातं आणि आम्ही इतकं आज अडचणीत आहे का आम्हाला कापूस विकण्याशिवाय पर्याय नाही आहे. तर या सगळ्या जो हमी भावापेक्षा कापूस खरेदी करीन त्याच्यावर शासनाने गुन्हे दाखल केले पाहिजे, कारण शासनाची व्यवस्था आहे. शासनाचे हमी भाव काढले कशासाठी काढले? आम्हाला शेतकऱ्याला एक आधार देण्यासाठी, धीर देण्यासाठी. तर हीच आम्ही मागणी घेऊन रवी भाऊ मोरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज तहसीलदाराला निवेदन दिलेलं आहे. भाऊनी सांगितल्याप्रमाणे गेल्या 2-4 दिवसामध्ये काही त्यांनी निर्णय नाही घेतला, काही कारवाई नाही केली तर पुढच्या आम्ही आंदोलनाचा इशारा भाऊच्या नेतृत्वाखाली देत आहोत.
निवेदन देतेवेळी शिवसेना शेतकरी सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष रवींद्र मोरेसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.